फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी आता दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. यात मृत डॉक्टरने हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांचा उल्लेख केला आणि त्यांनी तिच्यावर शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्याचं नमूद केलं होतं. त्यानुसारच पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींचा तपास केला आणि त्यांना सरेंडर व्हायला भाग पाडलं. त्यानंतर आता या प्रकरणी कित्येक गौप्यस्फोट झाले. प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी डॉक्टर संपदा मुंडे आणि प्रशांत बनकर यांच्यातलं कनेक्शन सांगत धक्कादायक खुलासे केले. हे सगळं घडत असताना आता ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील या प्रकरणात उडी घेतली आणि या प्रकरणात तरुणीच्या हातावर लिहिलेल्या निरीक्षक या शब्दाच्या वेलांटीकडे लक्ष वेधत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार टीका केली. तेव्हा या प्रकरणात नेमकं काय घडतंय, सुषमा अंधारे यांनी केलेल्या आरोपानंतर या प्रकरणाला काय वळण मिळेल, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. खरं तर काही दिवसांपूर्वी फलटण आत्महत्या प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तेव्हा खासदार रणजितसिंह निंबाळकरांनी सुषमा अंधारे आणि जयश्री आगवणे यांच्या विरोधात पन्नास कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला आणि सुषमा अंधारे यांनी अठ्ठेचाळीस तासात माफी मागावी अशी नोटीस पाठवली. तेव्हा त्या नोटिशीला उत्तर देण्यासाठी अंधारे पुन्हा एकदा माध्यमांसमोर आल्या आणि त्यांनी मला हक्कभंगाची नोटीस आली आहे, ही नोटीस अनिल बोरनारे यांच्या सहीची असून पन्नास कोटी रुपयांच्या दाव्याची ही नोटीस मला मिळाली आहे. या दोन्ही नोटिसा मी सहर्ष स्वीकारते. त्या नोटिशीला उत्तर देण्यासाठी मी पूर्णपणे तयार आहे, मला कुणी घाबरवू शकत नाही असं म्हणत कित्येक प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली. यावेळी त्यांनी त्या महिलेचा सीडीआर सार्वजनिक करण्याचा पोलिसांना अधिकार कुणी दिला असा प्रश्न उपस्थित केला आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांवर निशाणा साधला. तसंच महत्त्वाची बाब म्हणजे यात त्यांनी पीडित महिलेला सुसाईड नोट मधील निरीक्षक या शब्दावर सर्वांचं लक्ष केंद्रित केलं. तिने लिहिलेल्या चार पानी पत्राचा दाखला दिला आणि त्या पत्रात हस्ताक्षर आणि त्या महिलेच्या हातावर असलेली वेलांटी यातला फरक दाखवून दिला. त्या पत्रात पोलीस निरीक्षक हा शब्द नऊ वेळा आला असून त्या पत्रात लिहिलेली वेलांटी दीर्घ आहे तर तिच्या हातावरील वेलांटी ऱ्हस्व आहे. त्यामुळे फलटणमधील ही दुर्दैवी घटना आत्महत्या की हत्या याबाबत शंका उपस्थित केली आणि तो हस्ताक्षराचा अहवाल मी मागवला आहे, तो दोन दिवसात मला मिळेल असं सांगत याविषयी महिला आयोग काहीच का बोलत नाही, त्यांनी सुपारी घेतली आहे का, महिला आयोग कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय, असे प्रश्न उपस्थित केले. आणि महिलेच्या हातावर लिहिलेली सुसाइड नोट तिनेच लिहिली होती का की दुसरी कोणी लिहिली होती याच्या चौकशीसाठी उच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समिती नेमावी अशी मागणी केली. तसंच यात धक्कादायक बाब म्हणजे त्या डॉक्टर महिलेचा मृत्यू संध्याकाळी सात वाजता झाला होता, तर मृत्यूनंतर तिच्या व्हॉट्सअप अकाउंटवरून तिच्या बहिणीचं स्टेटस लाईक कसं केलं गेलं, हा वेळेचा फरक कसा काय असा सवाल करत ती घटना हत्या होती की आत्महत्या याबाबत पोलिसांवरच संशय व्यक्त केला. येत्या तीन नोव्हेंबरला आपण फलटण पोलीस स्टेशनला जाणार असल्याचं सांगत यासाठी आपण कायदेशीर मार्गाने पुढे जाणार असल्याची माहिती दिली. त्यामुळेच आता महिला डॉक्टरच्या हस्ताक्षरात दिसून आलेला बदल आणि तिने बहिणीचं व्हॉट्सअप स्टेटस लाईक केल्याची वेळ या दोन गोष्टी बघता फलटण प्रकरणातील त्या महिला डॉक्टरने खरोखरच आत्महत्या केली होती की हत्या असा प्रश्न उपस्थित राहतोय. आणि अर्थातच फलटण पोलिसांच्या कामाबद्दल देखील संशय व्यक्त होतोय. तेव्हा आता हा संशय व्यक्त होत असताना या प्रकरणात आणखी काय धागेदोरे सापडतील, याचा तपास नेमका कोणत्या दिशेने होईल ते आगामी काळात कळेलच. पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.